वांगणी येथील नवजीवन इंटरनॅशनल स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत नारळी पौर्णिमेनिमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी एकमेकांना राखी बांधत रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना कला, क्रीडा, संस्कृती त्याचप्रमाणे परंपरागत सणांची देखील माहिती व्हावी यासाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या नवजीवन इंटरनॅशनल स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत नारळी पौर्णिमेनिमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. अभ्यास, संस्कृती आणि मूल्य यांची जोपासना करत शाळेत रक्षाबंधनाचा कार्यक्रमही उत्साहात साजरा करण्यात आला. राखी पौर्णिमेनिमित्ताने विद्यार्थ्यांसाठी राखी मेकिंग ॲक्टिव्हिटीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी एकमेकांना प्रेम आणि स्नेहाचे प्रतीक म्हणून राखी बांधली आणि हा सण आनंदाने साजरा केला. यावेळी काही विद्यार्थ्यांनी हाताने बनवलेले ग्रीटिंग कार्ड भेट म्हणून दिले. यावेळी पारंपरिक आगरी कोळी गीतांवर विद्यार्थ्यांनी ठेका धरला. तसेच पारंपरिक वेशभूषा आणि नृत्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेकडून भेटवस्तू देण्यात आले. यावेळी चिमुरड्यांना चॉकलेट भेट देत रक्षाबंधनाचा सण गोड करण्यात आला. या सर्व उपक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच सर्व शिक्षक शिक्षिका यांनी विशेष मेहनत घेतली.
Like, comment, share and subscribe.